मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी ऐतिहासिक आणि तेवढीच महत्वाची आनंदाची बातमी. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सर्वात मोठे प्रवेश मित्रांनो तब्बल एवढ्या नेत्यांनी केलेत. ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं जवळ, शिंदे सेनेला सर्वात मोठं भगदाड, शिंदे सेना संपण्याच्या मार्गावरती. मित्रांनो बघूया सविस्तर नेमकी काय आहे बातमी. मुंबईतून उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आणि तोच राहुल नार्वेकर यांनाही सर्वात मोठा धक्का देत मित्रांनो ठाकरेंनी सगळे मनसुबे लावले उधळून. याच घडीची राज्यातील तसेच देशातील सर्वात मोठी घडामोड, ठाकरे पुन्हा एकदा भाजपच्या शिंदेगटाच्या स्वप्नात. मित्रांनो सविस्तर जाणून घेऊया पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राला हादरवणारी, शिंदे गटाची डोकेदुखी वाढवणारी आणि भाजपला नमवणारी या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे सगळं जाऊन देखील उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे असाल तर खाली कमेंट करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव साहेब ठाकरे किंवा कडवट शिवसैनिक. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्याकडून सर्व गेलं, परंतु हा माणूस मात्र हार मानायला तयार नाही. याच उद्धव ठाकरेंची आपण फॅन असाल तर नक्कीच खाली कमेंटद्वारे त्यांच्या नावाला युबीटी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे लिहायला विसरू नका. मित्रांनो, गेल्या तीन महिन्यापासून महाराष्ट्राचं राजकारण युतीने सध्या गांगारून गेले. महाराष्ट्रात युती कुणाची होणार, आघाडी कुणाची होणार, उद्धव ठाकरे की राज ठाकरे, राज ठाकरे की शिंदेगट, शिंदेगट की दुसरा कोणता पक्ष? मित्रांनो, परंतु उद्धव ठाकरेंनी एकाच दगडात अनेक पक्षी गारद केलेत. मित्रांनो नेमकं काय तर बघूया सविस्तर अपडेट. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे हे आक्रमकपणे आपलं भाषण जरी करत नसले तरी ठाकरेंचा संयम आणि ती पेशा पॅशन सध्या भाजपसाठी आणि शिंदेगटासाठी सर्वात मोठी डोकेदुखी ठरली मित्रांनो. कारण की उद्धव ठाकरे अगदी विचार करून सध्या शिंदेगटाची आणि भाजपची हवा गुल करत आहेत. सुरुवातीला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती आता होईल असं वाटत असतानाच भाजपने मात्र शिंदेंना जवळ करून एकनाथ शिंदेंना यांना सांगितलं की राज ठाकरेंसोबत युती करावी, परंतु तिथे सगळे मनसुबे सबसेल फेल ठरले. ठाकरे इथे वरचढ ठरलेत. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंची जर युती झाली तर शिंदे ब्रँडला सर्वात मोठा धक्का तर बसतोयच, परंतु इथे भाजपा मात्र सगळ्यात मोठ्या संकटामध्ये सापडते. भाजपाचं जर आपण पाहिलं तर भाजपाचं महाराष्ट्रामध्ये मताधिक्य अठ्ठावीस टक्के महाराष्ट्रामध्ये भाजपला मतदान पडते.
एकंदरीत भाजपचे चाळीस ते बेचाळीस आमदार महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वेळी निवडून येऊ शकतात. त्याच्यावर एकही आमदार भाजपचा गेल्या पन्नास वर्षामध्ये गेला नाही, परंतु आता गेला. यालाच अनुसरून सध्या मित्रांनो मनसे आणि उद्धव ठाकरेंची जर युती झाली तर भाजपचा सगळा मतदार, शहरी मतदार या दोघांच्या पाठीमागे जाईल आणि भाजपा तर संपेलच, परंतु शिंदे गट देखील महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये कुठेही राहणार नाही. आणि याच कारणास्तव उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंची युती होऊ नये या दृष्टीनं भाजपची आणि शिंदे गटाची व्यूहरचना चालू आहे. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिंदे गटाच्या वेगवेगळ्या आमदारांना, मंत्र्यांना घोटाळ्यामध्ये अडकून त्यांना त्या घोटाळ्यामध्ये झुलवत ठेवायचं आणि इकडे महाराष्ट्रामध्ये सत्ता आपण काबीज करायची, हा दुसरा प्लॅन भाजपा आखते आणि हा प्लॅन ठाकरेंना खूप मोठा भावतोय. कारण की उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेची शिवसेना तयार झाली, त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न केला. वारंवार उद्धव ठाकरेंवरती जहरी टीका करून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने आपले मनसुबे साफ ठेवले होते की उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये वाढली नाही पाहिजे, जर वाढली तर आपल्या जागा कमी होतात आणि भाजप आपल्या वरचढ ठरते. याचं गृहीतक धरून सध्या उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत युती करणार म्हणजे करणार असा शिवसैनिकांना शब्द दिलाय. आणि इथूनच महाराष्ट्राच्या आगामी दोन हजार एकोणतीसच्या विधानसभांचं बिगुल वाजल्याचं चर्चा आहे. जर राज ठाकरे जर उद्धव ठाकरेंसोबत आले तर शिंदे गटाला दुसरीकडे जायला कुठेही जागा नाही. एक ठाकरे ब्रँड राज ठाकरे होते, त्यांना एकनाथ शिंदे जवळ करत होते, त्यांच्याकडे जाऊन ते ठाकरेंशी जवळीकता करत होते. म्हणजेच बाळासाहेबांचे आवडते असणारे राज ठाकरे यांना मी जवळ करतो हे जगाला सांगून पुन्हा महाराष्ट्रामध्ये राजकारण करण्यासाठी शिंदे गट तयार होता. मात्र ठाकरेंच्या एका गोळीमध्ये ठाकरेंनी एका धनुष्यबाणामध्ये आपले सगळेच विरोधक गारद केलेत, आता मनसेशी युती करून. मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे सध्या देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी आपण घडताना पाहतोय, त्या म्हणजे सुप्रीम कोर्टातून आता मात्र उद्धव ठाकरेंना दिलासादायक बातमी मिळते. आता उन्हाळी सुट्ट्या संपल्या असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल आता अंतिम टप्प्यात आणि भूषण गवई यांच्या समोर असून हा निकाल कधीही उद्धव ठाकरेंच्या बाजूने फिरतोय असं झालं असून सगळ्यांना याचीच धाकधूक लागली असून शिंदे गटाला तर याचे जर धाकधूक लागलीच आहे, परंतु भाजप देखील सध्या खूप मोठ्या संकटात सापडल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे आणि हा निकाल येतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस आमदार पुन्हा एकदा प्रवेश करतील अशी महत्त्वाची घडामोड सध्या समोर येऊ लागली. मित्रांनो, आगामी काळामध्ये सर्व घडेलच, परंतु उद्धव ठाकरे मात्र आगामी काळात शिंदेसह भाजपला खूप महागात पडतील. यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.